शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी काळातील सण उत्सव बंधुभावाने साजरे करा. जातीय धार्मिक तेढ निर्माण होईल अशा आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नका किंवा आलेली पोस्ट समोर फॉरवर्ड करू नका, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीच्या बैठकीला संबोधित करताना सांगितले. यावेळी मंचकावर अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे उपस्थित होते. आगामी येणारे सण उत्सव म्हणजे गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, भीमजयंती, हनुमान जयंती या सणाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा शहरात शांतता अबाधित राहावी यासाठी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि शांतता कमिटीचे अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. सामाजिक स्वास्थ्य बिघडले असे वक्तव्य कोणीही करू नये.
किंवा जिथं लाईटचे विषय आहेत, मिरवणुकीचे रॅली मार्गाचे विषय आहेत, सीओ साहेब आता आहेत, त्यांनीही सांगितले की आम्ही पूर्तता करून घेऊ.
आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये, जेणेकरून
आणि इतर जे सुरक्षेबाबत
रस्त्याला आता डिवायडरमुळं काय झालं की ते ट्रक आता आणि देखावे जे आहेत पण होतात की नाही होतात ते अगोदर बघावं लागेल आपल्याला, कारण ते आता जागा कंजेस्टेड झालेली आहे.
सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची जबाबदारी आपली आहे. यावेळी पुढे होऊ घातलेल्या सण उत्सवासंदर्भात नागरिकांकडून सूचना व समस्यांसंदर्भात देखील यावेळी चर्चा करण्यात आली.
आणि आमचं म्हणणं असं आहे की मागच्या.
आपली वाहनं जी आहेत, तुम्ही जे रॅलीमध्ये आठ आठ दहा दहा समजा दहा मंडळ असतील तर प्रत्येकाची तीन तीन वाहनं जर धरली तर तीस वाहनं या रॅलीमध्ये असतात. एक तर तुमचे तुमचे झाकी असलेले ते किंवा जिथं जे काही तुम्ही शो करतात ते असलेले वाहन, त्याच्या मागे तुमचं डीजे, त्याच्या मागे जनरेटरचं वाहन तुमचं, असे तीन तीन वाहनं एका मंडळाची राहतात. म्हणजे त्या मार्गावर तीस ते पस्तीस वाहनं ॲट ए टाइम राहतात. आणि यावेळी ते वाहन चालवण्याकडूनही काही अपघात होण्यासारखी परिस्थिती असते, तर ते आपण तुम्ही वाहनं कुठले आहेत ती वाहनं आर टी ओ करून चेक करून घ्या, त्याच्यावरचे जे ड्रायव्हर वगैरे ठेवतात ते व्यवस्थित आहेत का बघा. एवढ्या गर्दीत वाहन तो चालवतो, अगदी पहिल्या गिअरवर तो पुढं पुढं नेत असतो, अशा वेळी काहीतरी अपघात होण्याची शक्यता आहे. हे प्रिकॉशन तुम्ही त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. साऊंडच्या बाबतीत देखील आपण लिमिट पाळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण आता डीजे तर अलाव केलाच नाही, परंतु जो साऊंड आहे त्याला डेसिबल ठरवलेले आहेत, त्याच्या मर्यादेमध्ये आपण वाजवणं गरजेचं आहे. आणि आपण ते आता गेल्या वर्षभरात याचं पालन सर्वांनी केलेलं आहे. आणि या आगामी रामनवमी किंवा जे आता चौदा एप्रिल आहे या दिवशी देखील आपण हे पालन करणं आवश्यक आहे. याचबरोबर मंडळा मंडळात कुठले तुमचे हेवेदावे नको आहेत, कोण पुढे कोण मागं, याच्यावरून आपले कुठलेही वाद नको आहेत, ते तुम्ही सामंजस्यानं एकत्र बसून आणि चर्चा करून हे तुम्ही मिटवणं गरजेचं आहे.
याचबरोबर अजून एक मला सर्वांना एक सूचना द्यायची की जे काही घटना घडतात, कुठल्याही मिरवणुकीत एखादी घटना घडते त्यामध्ये दारू पिऊन येणाऱ्या व्यक्तीमुळे ती घटना घडते, असे सर्वसाधारण मागील काही घटनांचा आढावा घेता आपल्या निदर्शनास येतं. तर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे तुमची की असे कोण मंडळी असतील तर त्याला तुम्ही बाजूला करा, तुम्ही त्याला आपल्या त्या रॅलीमध्ये घेऊ नका, किंवा ती तुम्ही जबाबदारी घ्यायची की त्याने काहीतरी कुठल्या मुलीची छेड काढली, कुठल्या वेगळ्या धर्मियांची कुठे काही त्याने वादावाद केली, तो इश्यू सामाजिक आणि मोठा होऊन जातो. तर कृपया मंडळाने आपापल्या कार्यकर्त्यांना सर्वांनी आवरायचं, आपले आपले कार्यकर्ते सर्वांनी ह्या बाबतीत ताब्यात ठेवायचे. आम्ही तर आहोतच, आम्हाला जे काही घटना घडेल आम्ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय, आम्ही त्या ठिकाणी स्ट्रॉंग बंदोबस्त लावू, आम्ही वेळ पडेल ती कारवाई वेळ त्या त्या ठिकाणी करूच, त्याबाबत आम्ही मागे हटत नाही. परंतु आपल्याकडून जे काही गोष्टी होण्यासारख्या आहेत ते आपण एक जबाबदार नागरिक या नात्याने केले पाहिजेत.
सचिव आहे आणि रॅली जे निघते त्या रॅलीचा जो रूट आहे त्या रूटमध्ये यावेळेस आता तिच्यात डिवायडर टाकलेले आहे. त्या डिवायडरमुळं आता तिथून जाताना त्रास होईल किंवा त्याचा अर्धा जो भाग आहे रस्त्याचा तो त्याचं कामही अर्धवट झालेलं आहे. तर चौदा तारखेपर्यंत जर का तो रस्ता जर क्लिअर झाला तर रॅली निघायला तिथं अडचण येणार नाही. दुसरा प्रश्न असा आहे की हा जो भाग आहे या भागात आपले दोन चार झाडं आहेत, ह्या झाडाचे ते झाडाचे फांद्या ज्या आहेत त्या मध्ये मध्ये आलेल्या आहेत. कारण रॅलीत मोठमोठाले मोठे ट्रक्स असतात, तिच्यावर देखावे लावलेले असतात, तर कुठलाही त्याला धक्का लागणार नाही किंवा ते पडणार नाही. त्यासाठी ते झाडं आपण जर छाटले तर ते एक काम बरं होईल.
चीफ ऑफिसर साहेब, अनभोरकर साहेब, माझे सर्व सहकारी आणि बुलढाण्यामधल्या माझे सर्व लाडके बंधू, प्रथमतः चीफ ऑफिसर साहेबांचं अभिनंदन, त्यांना प्रमोशन मिळाल्याबद्दल. आणि आता त्यांची जबाबदारी जास्त वाढली आहे, ते क्लास वन झालेले आहेत, तर त्यांना क्लास वन सेवा आता द्यावी लागेल त्यांना. असं नाही की आधी क्लास टू होते, सेवे सेवेमध्ये आता त्यांचं जसं आपला हंड्रेड डे प्रोग्राम आहे सी एम साहेबांचा, त्यानुसार त्यांना आता जास्त धोका विमा पडणं गरजेचं आहे. या ज्या आपण समस्या सांगितल्या, सहा समस्या, त्याबद्दलच्या मला वाटतं पाच समस्या त्यांच्या त्यांच्याकडच्या आहेत आणि चार समस्या, सॉरी दोन समस्या माझ्याकडच्या आहेत, त्या मी नक्कीच पूर्ण करेन आपल्या. ठाकरे साहेब, तुम्ही मॅक्झिमम लोक मार्केटमध्ये द्या, फिक्स पॉईंट लावा. आर सी पी जे आहे आपल्याकडे छोटी पॉईंट आपली जात आहे, तिला संपूर्ण शहरामध्ये आणि विशेषतः मार्केटमध्ये संध्याकाळी ती राईट कंट्रोल कंट्रोल किंवा सगळीकडे तसे आवाज जातो ना माझा, आपापसात लगेच दगडफेक करणार किंवा काही करणार, तलवार काढणार, काहीतरी म्हणजे काहीतरी आपला उद्योग करणार, त्यांनी काय लाट्या काट्या काढून एकमेकांना दगडफेक करणं, लगेच चालू करणं, त्याने होतं काय, नुकसान होतं. कायदा हातात घेतल्यानं नुकसान होतं. कायदा हातात घेऊ नका, जे काय असेल आम्हाला कळवा.
पोलीस स्टेशन जवळ आहे तुम्हाला, सगळे जवळ आहे. आमच्याकडे डायस म्हणून तुमची मोठी गाडी फिरत असते, लोक तिथे असतात, पोलीस तिथे असतात, तुम्ही त्यांचा संपर्क साधा, त्यांची तुमच्या समस्येचं निराकरण लगेच होईल. तर कृपा करून कायदा हातात घेऊ नका आणि कुठे काही सोशल मीडिया पोस्ट जर का आल्या आम्हाला कळवा लगेच, आपण संबंधित त्याला पकडून आपण गुन्हा दाखल करू. आपण केलं आहे, प्रत्येक केसमध्ये आपण करतो. कुणी अनधिकृत पुतळा बसवला, कुणी अनधिकृत काही हे सोशल मीडिया पोस्ट केलं, आपण लगेच त्याला पकडतो. तो कुठल्याही समाजात असो, पकडून आपण त्याची कारवाई करतोय सगळीकडे संपूर्ण जिल्ह्यामध्ये. त्यातून होलं होतं काय, जो ही पोस्ट टाकतो त्याचं नुकसान होतं. त्यांना सांगा, तरुणाला सांगा, तरुण मुलांना सांगा की अशा पोस्ट टाकू नका, त्यांचा उपयोग पण नाही आहे. काय उपयोग आहे का असं मागे जाऊन काहीतरी एका माणसाला कधी एका माणसाला वाईट कधी लिहायचं, त्याच्यामुळे दहा लोकांचे म्हणजे शंभर लोकांचे दहा लोकांची भावना दुखवायच्या, त्यांना होतंय काय, काहीच होत नाही, त्यांनी काही साध्य होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळू, आपलं बुलढाणा आपण शांत ठेवू, बुद्धिजीवी बुद्धिप्रामाण्य वाढ ठेवू आपल्यामध्ये, की बुद्धीचा वापर करू आपण. का कोणतरी काहीतरी सांगतोय, कोणतरी काहीतरी भडकवतंय, याचं ऐकून आपण आपलं डोकं भडकून घेऊ नये, शांतता ठेवावी. शेजारच्या माणसाला विचारावं, एखाद्या ज्येष्ठ माणसाला विचारावं. आणि सगळ्यात जास्त चांगलं पोलिसांना रिपोर्ट करावा. आम्ही बघतो काय करायचं, तुम्ही कायदा हातात घेऊ नका आणि बुलढाणा शांत ठेवा.